Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. MUKTAI ORGANIC FERTILIZERSच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीमधील वेगवेगळे नवनवीन प्रयोग जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या पिकांच्या विषयीची माहिती, त्यातील वेगवेगळे प्रयोग, नवीन नवीन जे प्रयोग आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या माध्यमातून करत आहोत. आजही आपण असाच एक नवीन उपक्रम किंवा नवीन माहिती घेण्यासाठी आज सातारा जिल्ह्यामधील बोरखळ या गावामध्ये आज आपण उभा आहोत आणि आपल्यासोबत श्रीयुत सचिन सपकळ साहेब आहेत की जे हळद या पिकामधील खूप त्यांचा अभ्यास किंवा अनुभव जो आहे तो दांडगा आहे आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की हळद हे पीक काय आहे, त्याची लागवड कशी केली जाते, त्याचबरोबर हे पीक पूर्णपणे घेत असताना कोणकोणत्या काळजी घेतली पाहिजेत आणि लागवड त्याच्यामध्ये हळद लागणं असेल किंवा अजून वेगवेगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सगळ्यांचं एक उत्तर किंवा त्याला काय सोल्युशन मिळतंय का ह्या संदर्भात सरांच्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्कार. सर, हळद हे पीक जे सातारा जिल्ह्यामध्ये हे किती वर्षापासून केलं जाते?
तसं हळद हे पीक फार जुनं आहे. हां, त्याचा कालावधी सर्वसाधारण 25-30 वर्षापासून हळद या पिकाकडे जास्त शेतकरी वळलेला आहे.
वळल्यात आपल्या एरियामध्ये.
हां, आपल्या जिल्ह्यामध्ये.
बरं, ह्या सगळ्यामध्ये ज्यावेळेस आपण हळद करतो तर त्याला साधारण जमीन कशी पाहिजे असते?
जमीन शक्यतो काळी आणि तांबट प्रकारची जमीन योग्य राहते हळद पिकासाठी.
योग्य राहते, म्हणजे ज्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला निघू शकतं.
हां, उत्पादन निघू शकतं.
बरं सर, ज्यावेळेस आता जमीन तयार करायची हळदीसाठी तर आपण काय काय काळजी घेतली पाहिजे?
जमीन तयार करताना नांगरट ही खोल केली पाहिजे.
बरं,
पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल अशा पद्धतीने नांगरट केली पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर बेसल म्हणण्यापेक्षा आधी शेणखत, कोंबडी खत आणि नांगरट केल्यानंतर शेणखत, कोंबडी खत आणि मळी वगैरे उपयोग केला पाहिजे.
म्हणजे नांगरट केल्यावर. बरोबर,
ह्याचं प्रमाण, शेणखताचं प्रमाण जर एकरी 6 ट्रायले असेल तर कोंबडी खत आणि मळीचे ट्रायले 2 ट्रायल्यापर्यंत वापरू शकता तुम्ही.
बरोबर, बरोबर. आणि मग साधारण आपण एक पाहतो की शेणखत वगैरे किंवा कोंबडखत आपण टाकतो तर मग जनरली काय होतं की ते कुजलेलं वगैरे नसतं. मग अशा वेळेस जर का वातावरण चेंज झालं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो?
हां,
म्हणजे जसं होमनी वगैरे कारण
नाही, हे तुम्हाला क्षेत्र तयार करताना जमिनीला कमीत कमी 3 महिने आधी तुम्ही मेहनत केली पाहिजे.
ओके, मी
3 महिने आधी पलटी करून शेणखत टाकून, हां, मातीत सरीवर पलटी केलेल्या रानावर तुम्ही हे टाका.
ते मातीत पूर्ण मिसळते.
टाकल्यानंतर सरी घालून ती रोटर करा, त्याने योग्य मिक्स होईल.
बरोबर,
हां, मिक्स झाल्यानंतर त्याचे तुम्ही बेड वडू शकता.
बरोबर.
बेड वडल्यानंतर त्याला तुम्हाला बेसल द्यायचा आहे.
मग बेड किती बाय कितीवर केले पाहिजेत?
शक्यतो हळद या पिकाला 4 फुटाचे बेड योग्य राहतात.
बरं बरं.
हां, आणि
आणि त्याच्यामध्ये जसं मग बेड केलं तर बेड करताना आता जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आपण खत किंवा कोंबड खत किंवा शेणखत टाकलं पाहिजे, तर मग त्यावेळेस ज्यावेळेस बेड बनवतो बेडमध्ये सुद्धा खत टाकणं गरजेचं आहे का?
हां, बेडमध्ये बेसल देणं गरजेचं आहे, कारण हळद ही पीक उगवताना त्याला खाली खताची मात्रा पाहिजेच.
बरं,
हां, तर ते खताची मात्रा जर तुमची योग्य असेल तर तुमची हळद बालभरीसाठी जर स्पीडनं उगवून येण्यासाठी बेसल हा महत्त्वाचा आहे.
मग साधारणपणे काय काय असे खतं त्यात वापरली पाहिजेत की ज्याच्यामुळं त्या पिकाला त्याचा लॉंग टर्मला फायदा होऊ शकतो?
हां, लॉंग टर्मचा फायदा होण्यासाठी सेंद्रिय खत घ्या तुम्ही.
बरोबर. तयार खत थोडक्यात.
NPK पण वापरायला लागेल, दुय्यम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये, ह्युमिक द्या,
बरं, बरोबर.
कीटकनाशक वगैरे जे हां फेप्रोनिल वगैरे जे येतात ते हां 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 तर ते वापरून
मग तुम्ही बेडला कुठे काय जमिनीमध्ये काय किडे वगैरे असेल किंवा बुरशी असेल तर ते तुम्ही कंट्रोल करू शकता. बरं, हे लावत असताना तर तो आल्याचा जो गंडा आहे, हळदीचा जो गंडा आहे तो लावत असताना साधारणपणे लागवड कशी केली पाहिजे आपण?
लागवण जर पेरणी आता शक्यतो पहिली लागण हाताने केली जात असायची, आता पेरणी यंत्र वापरली जातात.
बरं, बरोबर,
तर पेरणी यंत्राने शेतकऱ्यांनी एवढीच काळजी घ्यायची की 1.5 इंच ते 2 इंचाच्या खाली गंडा जो आहे तो गेला नाही पाहिजे.
बरं. मग साधारणपणे जर का हा गेला, हां,
जर तो जास्त खोल गेला तर त्याची उगवण लेट होते.
ओके, म्हणजे थोडासा वेळ जास्त जातोय.
हां, आणि हळद हे पीक वापशावर वाढणारं पीक आहे, म्हणजे जास्त वल लागत नाही त्याला.
ओके, मग त्याला मापातच सगळं पाहिजे.
हां, त्यामुळे त्याला फूट निघणार नाही. जर जास्त खोल गेलं तर उगवण लेट प्लस फूट निघत नाही.
बरोबर, बरोबर. मग त्याच्यानंतरच्या सगळ्याच प्रोसेस तुमच्या लेट होत जातील, उत्पन्न म्हणजे साहजिकच म्हणजे फरक पडणार.
हां, प्रोसेस लेट होत जाणार आणि उत्पन्नाला साहजिकच 30-40% फरक घट राहणार. हां, घट राहणार.
मग सर, हे ज्यावेळेस आपण बेसल डोस टाकतोय आणि प्रॉपरली जर आपण घेतलं तर त्याच्यानंतरचं पुढचं बेसल डोसचं शेड्यूल किंवा पीक जोमदार येण्यासाठी किंवा फुटवे वगैरे वाढण्यासाठी,
प्रथम तर लागण करताना बीज प्रक्रिया केली पाहिजे.
बरं बरं, त्याच्यामध्ये साधारणपणे
हां, चांगलं बेणं, चांगल्या प्रतीचं बेणं तुम्ही वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. बरं,
एक साईज बेणं वापरा शक्यतो.
बरोबर,
हां, जास्त बारीक नको, जास्त मोठं नको, मीडियम साईज 10 इंचावर लागण झाली पाहिजे, 10 ते 12 इंच जास्तीत जास्त.
12 इंच पाहिजे. ओके, म्हणजे ते तुम्हाला आयडियल आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला चांगलं फुटवे वगैरे चांगले मिळतील.
हां हां, आणि 2 इंच, हां, 2 इंचापेक्षा खाली गंडा नाही गेला पाहिजे. ही काळजी प्रथम लागणीच्या वेळेस घ्यायची आहे तुम्हाला.
बरोबर, बरोबर. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी केल्या तर तुमचे फुटवे किंवा उगवण क्षमता चांगली वाढेल.
हां, नंतर तुम्ही हां हां उगवून शकता.
बरोबर. त्याच्यानंतर मग आपण जे म्हटलं की एक मेन डोस आपण किंवा बेसल डोस टाकला, तर बेसल डोस नंतर आपण कितव्या दिवशी नंतर परत आपण एक बाळ बांधणे आपण ज्याला म्हणतो.
50 ते 60 दिवसाच्या दरम्यान आपल्याला दुसरं खत द्यावं लागतं.
ओके, त्यांनी आपल्याला काय फायदा होऊ शकतो?
हां, त्याने आपले फुटवे वगैरे, फुटवे निघणे, हां, साईज बनणे, बुडक्याची साईज, फुटव्यांची साईज वाढत चालते, पानांची साईज जेवढी मेंटेन, सूर्यप्रकाश तेवढा जास्त घेतला जाईल.
म्हणजे माती लागल्यानंतर वाढत वाढत चालते. बरोबर,
हां, कारण हळद हे पीक असं आहे तर 4 फुटावर असल्यामुळे पूर्ण क्षेत्र झाकलं जातं त्याला.
बरोबर.
हां,
आणि मग ह्या क्षेत्रामध्ये आपण पाहतो की ह्या पिकामध्ये असे रोग कोणते कोणते आहेत की जे तुम्हाला पहिल्या 50 दिवसामध्ये जास्त प्रभावीपणे दिसतात आणि त्याच्यावर जर आपण बारकाईने लक्ष दिलं.
सुरुवातीला शक्यतो पहिल्या 50 ते 60 दिवसात वातावरण शक्यतो चांगलंच राहतं, पावसाळी वातावरण, कारण ही लागण मेमध्ये केली जाते, मेच्या 25 मे म्हणजे 15 तारखेपासून आसपास होते लागण.
बरोबर, बरोबर, मेच्यापासून पुढं. बरं, मग त्याच्यामध्ये जर आपण 50 दिवसापर्यंत जर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला आणायचं म्हटलं तर आपण सुरुवातीपासून
हां हां, सर्वसाधारण प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही थोडीशी बुरशीनाशक कीटकनाशकची फवारणी वरनं करू शकता.
घेतली पाहिजे.
हां, प्रत्येक 40, 30, 35, 40 दिवसाच्या दरम्यान एक फवारणी दिली पाहिजे,
बरोबर, बरोबर. आता मग पहिला डोस टाकल्यानंतर आपण बाळबांनी एक 50व्या दिवशी करतोय, त्याच्यानंतर परत खताचं नियोजन किंवा डोसचं नियोजन कसं केलं पाहिजे आपण?
50 ते 60 दिवसाच्या. तिथून पुढे 2 महिन्यानंतर आपल्याला जे खाली माल लागतो, शेंग म्हणतो आपण त्याला, त्याच्यासाठी तुम्हाला योग्य तो डोस पाहिजे.
बरोबर, हां,
पोटॅशचं प्रमाण वाढतं पाहिजे, स्फुरदचं प्रमाण वाढतं पाहिजे त्यावेळेस.
ओके. त्यावेळी त्या गरजेप्रमाणे तुम्हाला
हां, त्यावेळेस दुय्यम अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त प्रमाणात पाहिजे.
म्हणजे सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट्स जास्त गेले पाहिजे,
हां हां, जीवाणूवर पण काम तुम्हाला ड्रीप वगैरे असेल तर जीवाणूमधून अजून जीवामृत वगैरे सोडा किंवा जीवाणू, हां, आपटेकला खूप चांगलं राहतं.
म्हणजे आपटेकला वगैरे खूप चांगलं काम होतं. बरं, ह्याच्यामध्ये बऱ्याचशा आता ठिकाणी आपण काय बघतो की हळद लागणं, हळद लागण्याचं प्रमाण हे खूप ठिकाणी,
हां हां हां. हळद लागण्याचं प्रमाण शक्यतो तुमचं पहिल्या पावसात होत नाही, जर पाणी साठलं तर होतं, पण ज्यावेळेस ऊन पाऊस तुमचा चालू होतो त्यावेळेस लागण्याचं, हां, त्यावेळेस लागण्याचं प्रमाण जास्त असतं, कारण जमीन उष्ण असते, वरून पाऊस पडतो, हीट खाली जमिनीत, हां, जमिनीत दाबली जाते.
बरं, म्हणजे साधारणपणे ऑक्टोबरचे हीट थोडक्यात म्हणायला जास्त, मग बरोबर, ह्युमिडिटी जास्त तयार होते, बरोबर,
वरून पाऊस पडल्यानंतर एक प्रकारचे पूर्ण त्याचे जे हवा बाहेर सोडण्याची जागा आहे म्हणजे फिट होत जातं त्याच्या, हां, एरेशन राहत नाही.
हां, बरोबर, म्हणजे एरेशन राहतच नाही त्यामुळं, हां, त्यामुळे ते पूर्णपणे तिथं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त होते, म्हणजे पाणी जास्त साठवून ठेवल्यामुळं ते दाबली जाते,
हां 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 हां. आणि हीट दाबली जाते, हीट दाबल्यामुळे मुळ्यांचे वरची साल नासली जाते, त्यामुळे हळद लागण्याचे प्रकार चालू होतात.
चालू होतात. मग हे आता आपल्याला माहिती आहे की ह्या,
हां, आता हे थांबवायचं असेल तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये चाललं पाहिजे.
बरं, मग काय केलं पाहिजे त्याच्यासाठी?
हां, म्हणजे सर्वसाधारण ती स्थिती तयार झाल्यानंतर तुम्हाला शक्यतो हळदीला जमलंच तर ड्रिंचिंग, नाही तर ड्रीप असेल तर ड्रीपनं बुरशीनाशक वगैरे शक्यतो आंतरप्रवाह आणि टचअप म्हणजे कनेक्टिंग आणि ह्या कॉन्टॅक्ट बुरशीनाशक दोन्ही पण देणं, हा पर्शजन्य आणि आंतरप्रवाह.
बरं, त्याच्यामध्ये आपण साधारणपणे ड्रिंचिंग करताना कुठले कुठले बुरशीनाशक आंतरप्रवाही घ्यायला पाहिजे का कॉन्टॅक्ट, म्हणजे दोन्ही स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही दोन्ही. पण त्याचबरोबर असं ट्रायकोडर्मा, सुडोमोनास असे आपण काही जीवाणूजन्य आहेत
हा, ते फर्स्ट स्टेजला तुम्ही शक्यतो हळदीला टप्प्याटप्प्याने देत राहा, म्हणजे प्रत्येक 40 ते 50व्या दिवशी ट्रायको वगैरे तुमचं जाणं गरजेचं आहे, गरजेचं.
दिलं पाहिजे, जाणं गरजेचं, ज्याच्यामुळे मुळ्या वगैरे तुमचे जे काही रोग वगैरे आहेत खालचे बुरशीजन्य तर तुमच्या कव्हरमध्ये येतील.
हां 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 हां, कवरमध्ये राहील.
मी सगळं साधारणपणे जर आल्याचा पूर्णपणे आपण पाहिलं की मेमध्ये आपण लागवड करतो तर किती दिवसाचा हा फेज असतो की ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या काळजी घ्याव्या लागतात, किती वेळ कालावधीचं पीक आहे?
म्हणजे कालावधी का? हां, 8 महिन्याचा कालावधी. हा हळद हा 8 महिन्याचं पीक येतं, 8 ते
8 महिन्याचा कालावधी. मग 8 महिन्याच्यामध्ये आता जसं आपण एक 100व्या दिवशी आपण दुसरा बेसल डोस टाकतोय, तिसरा टाकतोय थोडक्यात बाळबांनी गेल्यानंतर, बरोबर.
हां दुसरा, हां तिसरा, हां हां तिसरा.
तर त्याच्यामधलं मग अंतर कसं असलं पाहिजे, कुठले कुठले खतं किंवा काय प्रमाणामध्ये आपण समजा एक 100 दिवसाच्या नंतर मेन कोणती गोष्ट आपण हळदीमध्ये बघितली पाहिजे की ती मजबूत झाली पाहिजे, की समजा फुटवे आहे तर त्याचा जो स्टेम आहे तो मजबूत झाला पाहिजे.
हां, स्टीम पहिली गोष्ट फुटवे हे तुमचे हळदी 3 ते 4च पाहिजेत.
बरं, मग त्याच्यापेक्षा जास्त नको.
हां, त्याच्यापेक्षा जास्त गेलं तर ते मालाकडे जात नाही.
बरं, मग ते फक्त खायला
हां, तुम्ही हां हां खायचं प्रमाण म्हणजे त्याचा मालाकडे जर तुम्हाला न्यायची असली हळद तर पहिल्यांदा स्ट्रेंथ वाढली पाहिजे त्याची, हां स्टंपची.
वाढली पाहिजे, स्टेमची स्ट्रेंथ, आणि त्याच्यावर तुमचं खालचं जे लागणार आहे हळद तर त्याचे किती प्रमाणात जास्त लागणार आहे हे आपल्याला त्याच्यावरून कळतं.
हां हां हां, त्याच्यावर कळतं. जर तुम्ही बनवलेले जर एक साईज समजा उगवण झाल्यानंतर बुडक्याची साईज म्हणजे स्टेमची साईज मोठी केली तर निघणारा फुट्टा मोठा राहतो.
बरोबर, मोठा राहतो, बरोबर,
हां, त्याच्यानंतर त्या शेंगला जो माल लागतो म्हणजे जो गंड्याला माल लागतो ती निघणारी साईज साहजिकच मोठी राहणार आहे.
माल, बरोबर, मोठी राहते, बरोबर. म्हणजे जेवढं कमी असेल तेवढं जास्त राहतं, म्हणजे पोचण्याचे प्रमाण चांगलं राहतं.
हां हां हां, जास्त राहणार. हां, फुटव्यांची संख्या हां 3 ते 4, 4.
3 ते 4 राहायला पाहिजे.
हां,
बरं, हे आता जनरल ज्यावेळेस आता इकडे बऱ्याचशा एरियामध्ये आपलं हळदीचं उत्पन्न खूप जास्त होते, मग ह्याचं मार्केटची पोझिशन कशी राहते पुढे जाऊन?
मार्केट आता गेल्या वर्षीपासून मार्केट चांगलंच आहे.
बरोबर.
हां हां.
आणि इथं काय प्रोसेसिंग युनिट इथं आहेत का तुम्ही फक्त म्हणजे कशी प्रोसेस कशी करता पुढं?
नाही नाही, इथला शक्यतो माल सांगलीला जातो किंवा लोकलचे कोण व्यापारी असतील ते जाग्यावर काय असेल ते भाव करून घेऊन जातात.
ओके, बरोबर. मग तिथनं म्हणजे आपल्याकडे अजून काय प्रोसेसिंगचं असं
प्रोसेसिंगचं नाही, थोडा एक दोन प्लांट आहेत पण छोटेसे आहेत.
छोट्या लेवलला आहे.
हां, छोट्या, ते काही तेवढं मार्केट इथं जे उत्पादन होतं तेवढं इथं जाऊ शकत नाही.
साधारणपणे आता तुमचा अनुभवातून की आता मागच्या एक 2-3 वर्षापासूनचं जे वातावरण आहे आणि इथनं पुढचे हळदीचं एक फ्युचर किंवा हळदीचं पुढचा ही कसं राहील वाटचाल?
ऊस क्षेत्राला जर दर राहिले असेच टिकून तर हळदीचं बॅलन्स राहील मार्केटचं.
बरं, बॅलन्स राहील ओके. समजा जर का ऊस क्षेत्राला हे कमी
ऊस क्षेत्राचे ऊसाचे जर रेट कमी आले तर हळदीचे क्षेत्र वाढणार आणि रेट कमी होणार.
कमी आले तर ऊस वाढणार. बरोबर, म्हणजे त्याच्यावर बरेचसे बाकी डिपेंड करते.
डिपेंड करतं. हां हां.
सर, खूप चांगली माहिती आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही दिली. तर ह्या माध्यमातून आपण आज पाहिलं की कोणत्या वेळेस किंवा कोणत्या स्टेजला आपण काय काळजी घेतली पाहिजे, बेसल डोस किंवा बाळबांधणी आपण ज्याला म्हणतो ती कधी केली पाहिजे, त्याची जी गड्ड्याची जी लागवड आहे ते किती इंचावर केली पाहिजे, हे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या जर का मिस झाल्या तर आपल्याला आपला पूर्णपणे अंदाज जो आहे, जे उत्पन्न आपल्याला अपेक्षित असतं ते मिळत नाही. आणि साहजिकच आहे, जर परफेक्ट प्रॅक्टिस आपण करायला गेलो तर आपल्याला खूप चांगलं उत्पन्न याच्यातून मिळू शकतं आणि आपल्याला आर्थिकदृष्ट्यासुद्धा खूप चांगल्या पद्धतीने याच्यातून लाभ मिळू शकतो. सर, खूप खूप धन्यवाद.